या बँकेनं अशा अनेक आणि त्या नाही, मी बेसिक प्रश्न विचारतो.
मग याच लक्षवेधीला 5 वाजतील. अहो प्रश्न घ्या,
सभापती महोदय, या बँकेनं एक शाखा बांधली इस्लामपूरला, तिचं इमारतीचं बांधकाम 3.5 कोटीचं आणि फर्निचर 4.5 कोटीचं, म्हणजे म्हशीपेक्षा रिडकू मोठं.
बघा
म्हणजे निश्चितपणानं या पद्धतीनं घोटाळा केला या, पण सहकार विभाग त्याच्यावर कोणतीही कारवाई करायला तयार नाही. मी आदरणीय मंत्री महोदयांना विचारतो की सहकार विभागानं जी चौकशी समिती नेमलेली होती, चौकशी अहवालात तथ्य आढळल्यामुळं 83 अनुसार चौकशी आपल्याच विभागानं केली.
घ्या प्रश्न.
पुन्हा चौकशी अहवालामध्ये 50 कोटी 57 लाखाचा अपहार झाला असल्याचा ठपका डॉक्टर प्रिया दळणकर आणि त्यांच्या चौकशी समितीनं मान्य केला.
सदाभाऊ प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
नंतर कोल्हापूर DDR यांनी 88 अनुसार चौकशी चालू केली. नंतर त्या चौकशीला आपण जैसे थे दिला.
प्रश्न घ्या सदाभाऊ, भाऊ प्रश्न घ्या.
मला विनंती करायची आहे सहकार मंत्री महोदयांना, 88ला जे जैसे थे आदेश केलेला आहे तो आदेश तुम्ही उठवणार का?
प्रश्न सहकार मंत्र्यांना पुढे जायचं आहे ना तुम्हाला कार्यक्रमाला.
संचालक मंडळ तुम्ही बरखास्त करणार का? आणि 83 मधील जे 21 मुद्दे वगळण्यात आलेले आहेत ते 88 अनुसार तुम्ही घेणार का? आणि दुसरं कर्ज, एकच मिनिट, बँकेनं नोकर भरतीमध्ये पूर्वी घोटाळा केलेला आहे, नवीन जो प्रस्ताव आलेला आहे नोकर भरतीचा तो तुम्ही नाकारणार का?
1 2 3 4 नंतर नाही, नाही सिरियल नंबर नाही घ्या सदाभाऊ.
कारण खाली दर आता 25 लाख रुपये एकाचा काढलेला आहे.
तुम्ही विश्लेषण 6 मिनिटं केले, 6 मिनिट.
धन्यवाद. विचारलं की प्रश्न.
आता कळाला सदाभाऊला चार्ज नाही द्यायचा म्हणून. 6 मिनिट झाले तुमचे फक्त प्रश्न विचारायला. माननीय मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सदाभाऊंनी अतिशय प्रश्न विचारला, योग्य प्रश्न विचारला.
तुम्ही बसा आता, बोला मंत्री महोदय.
सचिन भाऊ, पळून जायचं काय कारण आहे? पळून जायचं काय कारण आहे सचिन? सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक लिमिटेड बँकेमध्ये कामकाजामध्ये भ्रष्टाचार झाला आहे हा पहिला त्यांचा आरोप होता. त्याप्रमाणे त्याची चौकशी केली. DT छत्रीकर विभाग निबंधक सहकारी संस्था लेखापरीक्षक कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नियुक्त करण्यात आली होती. सदर चौकशी समितीचा अहवाल 16/6/23 रोजी प्राप्त झाला आहे. सदर चौकशी अहवालामध्ये अपहार झाल्याचे निष्कर्ष नमूद करण्यात आलेले नाहीत. पहिल्या प्रश्नाचं त्यांच्या उत्तर. दुसरा, बँकेने नाबार्डच्या मार्गदर्शन सूचना, सहकार कायदा व बँकेचे पोटनियम याचे उल्लंघन करून सुरक्षित कर्ज वाटप केल्याचे चौकशी समितीच्या निदर्शनात आलेले आहे.
उल्लंघन झालेलं आहे, अनियमित झालेलं आहे असं सांगितलेलं आहे. सदाभाऊंनी दुसरं सांगितलं की 2-3 प्रकारचे ठपके ठेवले आहेत बँकेवर. कलम नंबर 88 चौकशी आदेशातून काही मुद्दे वगळलेले आहेत. ह्या काही गोष्टी बरोबर आहेत. कलम नंबर 83 मध्ये एकूण 7 मुद्द्याबाबत आक्षेप घेतले आहेत. त्यापैकी 88च्या चौकशी आदेशामध्ये 4 मुद्दे समाविष्ट आहेत. उर्वरित 3 मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. सदर 3 मुद्द्यापैकी सकृत दर्शनी अनुक्रमांक 1 व 2च्या मुद्द्याबाबत बँकेत आर्थिक नुकसान संभवते. आवश्यकता भासल्यास सदर मुद्दे कलम 88 अन्वये चौकशीच्या पुरवणी आदेशात घेता येतील. तथापि कलम नंबर 88 अन्वये चौकशीच्या आदेशात शासनाने यापूर्वीच्या मंत्री महोदयांनी एक थोडीशी ऑर्डर केली होती, जैसे ते आदेश स्टेटेड को दिलेला आहे, त्याच्यावर आता अपील निर्णय होणार आहे. आणि त्यांनी जे सांगितले होते की 3 मुद्दे कोणते आहेत, तर एक Vishwakarma plywood and glass centre Vita 69 lakh रुपये 22 हजाराचा. दुसरा मुद्दा होता 36 लाख फर्निचर नूतनीकरणाचा जादा वाढीव दर 14,57,000 तांत्रिक पदे भरणे सेवकाच्या पगारवाढीबाबत 35,00,088 रुपयाचा हा पगारावरचा खर्च आहे. भरतीच्या चौकशीमध्ये भ्रष्टाचार झालेला नाही. दुसरा चौकशी अहवालामध्ये समाविष्ट एकूण मुद्दे होते 32 पैकी 3 मुद्दे दुबार आले, एकूण मुद्दे 29 राहिले. कलम नंबर 83 अन्वये चौकशीमध्ये समाविष्ट मुद्दे 23 मुद्दे, यामध्ये उपमुद्द्यासह 45 मुद्दे आहेत. आणि तिसरा मुद्दा आहे कलम नंबर 98 प्रमाणे अन्वये समाविष्ट मुद्दे 4. चौथा मुद्दा कलम नंबर 79 अन्वये निर्देश दिलेले मुद्दे 19. आणि पाचवा मुद्दा आहे 88 कलम नंबर 79चे निर्देश न दिलेले मुद्दे एकूण 6. अशा प्रकारचे हे सगळे आपल्याकडे मुद्दे आहेत. आवश्यकता भासल्यानंतर 29 + 6 25 मुद्द्याबाबत बँकेने कलम नंबर 19 निर्देशात पूर्तता अहवाल अवलोकन करून कलम नंबर 83 व 88 चौकशीकरिता आदेश देता येतील. तथापि 88 अन्वये चौकशीच्या आदेशात आज या शासनाने जैसे ते याला स्टे दिलेला आहे, जैसे ते स्टेटेड को तो उठवून आपण ताबडतोबीनं चौकशी करून या गोष्टीची शहानिशा करून दोषी असतील तर त्याच्यावर योग्य ते कारवाई केली जाईल, अशा प्रकारचं सदाभाऊ आपण काम करू.
घ्या सदा, पटकन घ्या आपण.
महोदय.